हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिताज फॅशन या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊजला मुंड्यामध्ये झोळ का येतो, पुढच्या बाजूला किंवा मागच्या बाजूला, कधीकधी दोन्ही बाजूला फुगे येतात किंवा झोळ येतो. तर हा झोळ का येतो, त्याचीच कारणे आणि त्यासाठी काय करावं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हा अस्तरचा ब्लाऊज आहे. अस्तरच्या ब्लाऊजवर मी गळा आणि पाठीमागचा भाग पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे. तर ह्याची उंची जी आहे ती 16 इंच उंची ठेवलेली आहे, कारण हा ब्लाऊज 40 इंच छातीचा आहे आणि ह्याची उंची जास्त ठेवले यासाठी, कारण कधी कधी काय होतं का हेल्दी लेडीज असली की मग तो ब्लाऊज काय होतो मागच्या बाजूने उचलला जातो जर उंची कमी असेल तर. तर यासाठी नेहमी उंची ही जास्त ठेवायची जेव्हा आपण हेल्दी लेडीजचा आपण ब्लाऊज शिवत असू त्यावेळेस. आणि साईज पण ह्याची मोठी आहे, त्यामुळे मी उंची ही थोडी एक्स्ट्रा ठेवली आहे. एक्स्ट्रा म्हणजे 16 इंच ठेवलेली आहे, ती शिवून 15.5 इंच होणार आहे. तर इथे उंची 16 इंच ठेवले. त्यानंतर शोल्डर मी इथे 6 इंच घेतलेत आणि मुंडा खोलीही 6 इंच घेतले आणि छातीचा भाग 40 आहे तर 40चा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 10 आणि प्लस 2 इंच 12 असं छातीचं माप टाकले. आणि कमरघेर प्लस 2 इंच म्हणजे छातीचा भाग त्याच्यामध्ये 2 कमरेचा भाग आणि त्याच्यामध्ये 2 इंच असं कमरेचं माप टाकून घेतले. तर कमर इथे आपली आहे 36 इंच म्हणजे 9 त्याच्यामध्ये 2 इंच म्हणजे 11. यानंतर मग मी पाठीमागचा भाग पूर्ण अस्तरला जॉईंट करून घेते. अस्तरला मेन फॅब्रिक आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथे नॉर्मली ज्या पद्धतीने मी जॉईंट करून घेते प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी याच पद्धतीने मेन फॅब्रिक अस्तरला जॉईंट करून घेते. तशा पद्धतीने जॉईंट करून घेतलं. शिलाई मार्जिनसाठी पाव पाव इंच सोडायचं आणि पूर्ण चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड आहे, गळ्याच्या आतमधलं जे कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि शोल्डरपासून दुमडायचे आणि टक्स मारून घ्यायचे. बॉटमच्या बाजूला 4 इंचाचं मार्जिन सोडायचं मध्यातून, इकडे 4 इंच, इकडे 4 इंच, किंवा तुम्ही शोल्डरमधून दुमडूनही टक्स मारू शकता. तर वरती 4 इंचापर्यंत उंची ठेवायची आणि अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. तर अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग हा शिवून झालेला आहे, म्हणजेच मेन फॅब्रिकला आपण अस्तर जॉईन करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला दाखवते की मुंड्यामध्ये झोळ का येतो किंवा पाठीमागच्या बाजूला झोळ का येतो. जेव्हा आपण ब्लाऊज घालतो फुगा येतो, तर हा का येतो, यासाठी काय केले पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहावयास मिळतील. आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटही करा. तर जेव्हा पण आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा आपण काय करतो, पाठीमागचा जो भाग असतो आपला, पाठीमागच्या भागाला मुंड्यामध्ये आपण 1.5 इंचाचा सेप देतो. जेव्हा आपण मुंड्याचा आकार देत असतो तेव्हा आपण 1.5 इंचाचं मार्जिन सोडतो मुंड्यातून आणि मुंड्याला सेप देतो. मुंडा खोली टाकताना प्रत्येक साईजनुसार आपल्याला मुंडा खोली टाकायची असते. आता इथे हा जो ब्लाऊज आहे तो 40 इंच छातीचा ब्लाऊज आहे. यासाठी मी या ब्लाऊजची मुंडा खोली ही 6 इंच घेतलेली आहे आणि शोल्डरही 6 इंच घेतलेले आहेत. यानंतर आपण मुंड्यातून जेव्हा 1.5 इंचाचं मार्जिन पाठीमागच्या बाजूला सोडतो तेव्हा पुढच्या बाजूला जेव्हा आपण पुढचा भाग शिवून तयार करतो तेव्हा तो शोल्डरमधून आपल्याला जॉईन करायचा असतो. तर अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला ते शोल्डरमधून जॉईन करायचं आहे. तर इथे बघा, पुढचा आणि पाठीमागचा भाग मी एकमेकांवर ठेवून घेतला आहे आणि तो एकमेकांवर ठेवल्यानंतर कुठे कमी जास्त असेल तर तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे. तर इथे थोडंसं माझं कमी एक्स्ट्रा येत होतं तेवढं मी कट करून घेतलं. यानंतर आपल्याला शोल्डरमधून अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचे आणि शिलाई मारायची. आता ज्या वेळेस तुमचा ब्लाऊज शोल्डरमधून उतरत असेल तर तुम्ही गळ्याच्या बाजूला तिरकी शिलाई करून घेऊ शकता, म्हणजे गळ्याच्या बाजूला उतरती शिलाई करून घ्यायची, 0.25 इंच गळ्याच्या बाजूने शिलाई करायची. आता इथे बघा, आपण मुंडा खोलीचं बघूया पहिल्यांदा. तर मुंडा खोली पुढच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच आतमधल्या बाजूला घ्यायची असते.
तर इथून शोल्डरपासून आपल्याला 3 इंचावर खूण करून घ्यायची आहे. कटिंग करतानाही आपण हे करू शकतो, पण शिवून घेतल्यानंतर आपलं कधीकधी कापड कमी जास्त शिलाईमध्ये जातं. त्यावेळेस जेव्हा पण आपण बाही जॉईंट करत असतो तेव्हा हा शेप व्यवस्थित आहे की नाही, आपला आकार व्यवस्थित आहे की नाही, किंवा आपण जे शिलाई मार्जिनसाठी सोडलेलं कापड आहे ते एक्स्ट्रा आहे का, हे एकदा चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. तर इथे बघा, मुंडा खोली ही पुढच्या बाजूने अर्धा इंच आतमधल्या बाजूला घ्यायची असते. तर मी इथे शोल्डरपासून 3 इंच सोडलं आणि मुंड्यातून आपल्याला पुढच्या बाजूनी 2 ते 2.25 इंचापर्यंत सोडायचं असतं आणि मागच्या बाजूला 1.5 इंच घेतो, तर पुढच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच आतमधल्या बाजूने सेप देऊन कट करून घ्यायचं असतं. तर इथे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मागच्या आणि पुढच्या बाजूमध्ये अर्धा इंचाचं गॅप तुम्हाला दिसतच असेल. तर या पद्धतीने आपल्याला मुंड्यांची खोली ठेवायची आहे, मागची आणि पुढची, आणि त्याप्रमाणे आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. तर बाही जॉईंट करताना पण तुम्ही विशेष काळजी घ्यायची आहे की मुंड्यातून बाही बरोबर अर्धा इंचाचं मार्जिन सोडूनच जॉईंट करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजची कटिंग करू शकता, स्टिचिंग करू शकता.